नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपला व्हिडिओ आपण पितृदोष याबद्दल घेऊन आलेलो आहोत. तर हा पितृदोष म्हणजे काय आणि त्यावर तो जर आपल्याला असला तर त्यावर कोणते उपाय करायचे आहेत, घरगुती कोणते उपाय आपण त्यावर करू शकतो, या पद्धतीचा आपला असा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या कुंडलीच्या नवम भावात सूर्य आणि राहूची युती झाल्यावर पितृदोष हा योग बनत असतो. ज्योतिषशास्त्रात सूर्य आणि राहू ज्या घरात बसलेले असतात त्या घरातील सर्व सर्व मिळणारी फळं ही नष्ट होत असतात. नववा घर धर्मसंबंधित असते, याला वडिलांचं घर देखील म्हणतात. अशी मान्यता आहे की जर कुंडलीचे नववे घर खराब ग्रहांनी पीडित असेल तर हे आपल्या वाडवडिलांची अपूर्ण इच्छा असल्याचे सूचक आहे. यालाच पितृदोष म्हणतात. जर तुमच्याद्वारे कुठल्या सप्तपुरुषाची, ब्राह्मण किंवा कुलगुरूचा अनादर केला असेल तर तुम्ही पितृदोषांनी पीडित होत असता. गोहत्या आणि आपल्या पितरांना जल अर्पित न करणे हा दोष मुख्य त्याचे कारण असतो. पितृदोष एक असा दोष आहे ज्यात व्यक्तीची बुद्धी भ्रष्ट होते आणि त्याचे जीवन केवळ अडचणी आणि समस्यांनी ग्रसित असते. ही लोक आपल्या वयस्कर माणसांचा आदर सन्मान करत नाहीत, त्यांचा अपमान करतात आणि दुसऱ्यांच्या भावना हे समजूत घेत नसतात. यांच्याजवळ रुपये पैशाची कमी असते व यांचे जीवन देखील दुःखात व्यतीत होते. ही लोक मानसिक आघाताचा सामना करतात. हा दोष असणारा व्यक्ती आपल्या घरात भांडण तंटा नेहमी करत असतो. त्यावर उपाय आहेत. ज्या घरात किंवा ज्या व्यक्तीला पितृदोषांनी पीडित असेल त्या जागी पुरुष कमी होतात, त्यांची संख्या कमी होण्याची सुरुवात होते. कुटुंबात भांडण आणि क्लेश होण्याची सुरुवात होते. हा दोष असलेल्या व्यक्तीला संतान सुखात कमी पाहायला मिळते. लग्न उशिरा होणे, तसेच संतान प्राप्तीत अडचणी येणे आणि आर्थिक टंचाईंचा सामना करणे या व्यक्तीला करावा लागत असतो. अशा लोकांच्या घरात नेहमी तोडफोड होत असते आणि घरात खूप ओलसर पाहायला मिळते. शास्त्रानुसार ज्या घरात मांस मदिरा यांचे सेवन केले जाते तिथे देखील पितृदोष असल्यामुळे कुटुंबातील लोकांना अत्यंत अडचणींचा सामना करावा लागत असतो. पितृदोष खूप अमंगळकारी आहे. याच्या प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन नरक असल्यासारखे होते. तो आपल्या वैयक्तिक जीवन चांगल्या प्रकारे जगू शकत नाही व पैशा पाण्याची देखील समस्या उत्पन्न होत राहते. पितृदोषामुळे जीवनात व्यक्तीला हार पाहायला मिळते. या दोषाचे निवारण करण्यासाठी आपण उपाय बघूयात.
घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर आपल्या स्वर्गीय कुटुंबातील लोकांचे फोटो लावावेत. असं केल्याने त्यांचा लाभ होतो. या फोटोवर दररोज हार घालावा व पूजा करावी. आपल्या पूर्वजांच्या आणि मोठ्या लोकांच्या आशीर्वादांनी मोठमोठ्या विपत्ती टाळल्या जातात. जर कुटुंबात कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या निर्वाण तिथीच्या दिवशी ब्राह्मण किंवा कुठल्या गरीब लोकांना भोजन द्यावे. असे करताना मृतात्म्याच्या आवडीचे एक तरी खाद्यपदार्थ तयार करावा. अशी मान्यता आहे की या दिवशी गरीब तथा गरजू व्यक्तींना वस्त्रदान केले, अन्नदान केले तर पितृदोष हा शांत होतो. आणखी एक उपाय, नियमित 21 सोमवारपर्यंत अनवाणी पायांनी शिवमंदिरात जाऊन ओकची 21 फुले, ताक आणि बेलाची पाने घेऊन शंकराची पूजा करावी. नियमित रूपांनी आपल्या इष्टदेवांची पूजा करावी. असं केल्याने हा दोष समाप्त होतो. घरात नेहमी दिवा लावावा. विष्णुदेवाच्या मंत्राचा जप आणि श्रीमद भागवत गीतेचे पठण केल्याने पितृदोष हा शांत होतो आणि हे दोष कमी व्हायला लागतात. धन्यवाद. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला पितृदोष हा लागत असतो आणि ज्यांना कोणाला पितृदोष असेल तर तो निवारण करण्यासाठी, पितृशांती करण्यासाठी हे उपाय आपण केले पाहिजे. या उपायांनी आपला पितृदोष हा शांत होतो. अशा प्रकारे पितृदोष निवारण करण्यासाठी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. असा उपाय केल्याने आपले पितृदोष हे दूर होऊ शकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.